तर सर्वांना जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण कविता बघणार आहे ध्येय म्हणून. आयुष्यात आपण कशा प्रकारे आपलं ध्येय साध्य करू शकता याविषयी आपल्याला थोडी माहिती आणि ही कविता आहे पुढील प्रमाणे. तर तुम्हाला माहिती आणि कविता कशाप्रमाणे आवडते सांगायला फक्त विसरू नका. आयुष्यात प्रेरित राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे मित्रांनो, स्वतःला सतत पुढे ढकलत राहणे. आपल्यापैकी बहुतेक जण लोक कोणतेही नवीन काम पूर्ण उत्साहाने आणि जोमाने करतात, पण अडथळे येतात तेव्हा आपण हार मानतो आणि असं वाटतं की शक्य नाही. 90% लोक या टप्प्यावर थांबतात मित्रांनो. कोणतेही समस्या विधान असू शकते, म्हणजे कुठलेही काम असू शकतं, ते मध्ये अडथळा आल्यावर आपण सोडू शकतो. कोणताही नातेसंबंध समस्या असू शकते, प्रकल्प म्हणजे मित्रांनो कोणतंही काम असू शकतं आणि ते जर थांबलं तर आपण तिथंच ते बंद करतो. आता असे आहे की जमिनीवरून येण्यासाठी बीज अंकुरले आहे, परंतु वर येण्यासाठी वेळ लागतो मित्रांनो. आपण थकतो, पण पुढे जाण्यासाठी निश्चित आपण निराशा घेतो मित्रांनो. आपण स्वतःला पुढे ढकलले पाहिजे. फक्त एक प्रयत्न, अशा प्रकारे प्रयत्न केला पाहिजे की 10% सुद्धा पातळी वाढली पाहिजे मित्रांनो आणि तुम्ही यशस्वी झालं पाहिजे. तुमच्या प्रश्नासाठी तुम्ही तुमचा भूतकाळ बदलू शकत नाही. तुम्ही वर्तमानातील अपयशानेच तुमचा यश अपयशांना दूर पुसून टाकू शकता. कठोर परिश्रम करा आणि यशस्वी व्हा. बहुतेक यशस्वी लोक म्हणतात की ध्येय गाठण्यासाठी त्यांना समाधान देणारा प्रवासच जास्त हवा असतो मित्रांनो. लक्षात ठेवा, प्रत्येक भूतकाळातील अपयश हा एक शिकण्याचा अनुभव असतो मित्रांनो. तुम्ही सुरुवात तर करून बघा आणि आयुष्यात ध्येय साध्य करा. म्हणूनच ही कविता मित्रांनो पुढील प्रमाणे बनवलेली आहे. तर तुम्हाला कविता कशाप्रमाणे आवडते सांगायला फक्त विसरू नका. काळाच्या बदलत्या ओघात, काळाच्या बदलत्या ओघात प्रयत्न करणे सोडू नका, प्रयत्न करणे सोडू नका. अपयश जरी आले वाटेला, अपयश जरी आले वाटेला, मनाने कधी खचू नका, मनाने कधी खचू नका. ध्येय निश्चित करावे अगोदर, ध्येय निश्चित करावे अगोदर, स्वप्नही तशीच बघावी, स्वप्नही तशीच बघावी. यशस्वी होणार आहेच मी, यशस्वी होणार आहेच मी. स्वतःला यशाची हमी द्यावी, स्वतःला यशाची हमी द्यावी. ध्येय स्पष्ट असावे आपले, ध्येय स्पष्ट असावे आपले. पाऊलवाट तशीच असावी, पाऊलवाट तशीच असावी. अपयशानंतर मात करून, अपयशावर मात तयार करून यशाची उंची गाठावी, यशाची उंची गाठावी. प्रयत्नशील राहावे सदैव, प्रयत्नशील राहावे सदैव. कुठली अपेक्षा न ठेवता, कुठली अपेक्षा न ठेवता. होणार सारं मनासारखं, होणार सारं मनासारखं. विश्वास स्वतःवर असता, विश्वास स्वतःवर असता. जीवन आहे एक परीक्षा, जीवन आहे एक परीक्षा. वाट अवघड खरतर, वाट अवघड खरतर. कास धरून या प्रयत्नांची, कास धरून या प्रयत्नांची. गाठावे यशाचे शिखर, गाठावे यशाचे शिखर. मित्रांनो, माहिती आणि कविता कशी वाटली सांगायला फक्त विसरू नका.